ठान लिया हमने, सूरज सा जलना है सपनों.
Which fruit you like?
उड़ने की तमन्ना है.
हा, शाळा मोफत आहे, म्हणजे एवढी काही फी नाही आहे आणि आपल्याला परवडण्यासारखी शाळा आहे बुवा.
आणि हा पूर्ण जंगल एरिया असल्यामुळे इथे काय होतं की लवकर फॅसिलिटी अवेलेबल होत नाही, पण आपल्या सांबरे साहेबांनी, आप्पांनी हे सगळं खूप सोपं करून दिलं आहे. त्यांनी स्कूल बांधलं आहे आणि खूप चांगलं एज्युकेशनही ते मुलांना प्रोव्हाइड करतात, तेही अगदी फ्री ऑफ कॉस्ट. आणि तुम्ही जर बघाल तर ह्या स्कूलमधल्या मुलांना एकही गोष्ट नाही आहे की जी त्यांना येत नसेल. त्यांना इंग्लिश समजते, ते बऱ्यापैकी बोलता, ते कम्युनिकेट करता.
अनेक विद्यार्थ्यांना बाबा नाही आहेत, अनेक विद्यार्थ्यांना आई नाहीत. अगदी वीटभट्टीवर जाणाऱ्या आदिवासी बांधवांची मुलंही या शाळेमध्ये शिकतात.
Very good afternoon, please sit down. Thank you teacher. तुम्ही बघत आहात, हा तिसरीचा वर्ग आहे. आपण शिकवताय म्हणून शिकवत नाही इथे. कोणाला पण कोणतेही स्पेलिंग किंवा वर्ड्स विचारले तरी ते सांगू शकतात. Siddhi, stand up. What is your name?
Siddhi Sanjay Karpe.
What is the spelling of Siddhi?
SIDDHI.
What is your father name?
SANJAY Sanjay.
What is the surname?
Karpe.
What is the spelling of?
आहे का? हा आहे का? हा आहे का? Yes, this number is right here.
इंग्रजी माध्यमाची फी बाहेर शिक्षणासाठी पाठवलं तर बाहेर भरपूर फी असते, इथे काही एवढी फी नसते, ते आम्हाला परवडण्यासारखं आहे. सांबरे साहेब म्हणजे गरिबांसाठी खूप मेहनत करतात ते, गरिबांसाठी सगळं. कुठं पण जा तुम्ही.
Sleeping lion, lion a cub, lion caught the mouse. Please leave me. Rocky green area, a little ant always got up.
One day, dog was passing by the river.
आणि मेन म्हणजे कसे, ही शाळा मोफत आहे. आणि पहिले कसे पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला पाचवीपासून इंग्लिश होतं, आता म्हणजे नर्सरीपासूनच इंग्लिश आहे, तर मुलांना सगळं इंग्लिश येतं. आता ग्रामीण भागामध्ये इंग्लिश शाळा नसते, पण सांबरे साहेबांनी आम्हाला इथं शाळा उपलब्ध करून दिली आणि मेन म्हणजे मोफत करून दिली. कारण कसं शाळा आहेत ना सर इकडं घोटी, इगतपुरी, नाशिक, काही जे श्रीमंत वर्गातली मुलं आहेत ते जाऊ शकतात, पण मग समजा आपले गरीब मुलं कुठं जातील ना, त्यासाठी सांबरे साहेबांनी आपल्याला इंग्लिश शाळा उपलब्ध करून दिले. म्हणून मी सांबरे साहेबांचा खरंच खूप खूप आभार मानते. माझ्या मुलीला पण सुद्धा तुम्ही विचारू शकता, ती पण तुम्हाला तिचं पूर्ण नाव, शाळेचं नाव वगैरे सगळं सांगेल. ती आता नर्सरी क्लासमध्येच आहे, पण तिच्या वयाच्या मानाने ती बरंच काही म्हणजे असं बोलते. तुम्ही तिला एखादी पोएम विचारा किंवा ABCD विचारा, सगळं ती व्यवस्थित सांगते. आता त्या दादाला ना तुझं नाव सांगून दाखव, पूर्ण नाव. हां,
अंतरा नामदेव कोरे, मुक्काम पोस्ट खोडाळा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर.
शाळेचं नाव सांग.
Mrs Bhavana Devi Bhagwan Sambare international Khudala district Palghar, my India country. C for cat, D for dog, E for elephant, F for fish, Y for yak, Z for zebra.
आपल्याला हेच देशाचं खरंखुरं भविष्य आहे. जेव्हा गोरगरिबांची मुलं शिकतील तेव्हा ते मोठ्या पदावर जातील. अशा प्रकारच्या सेवा जिजाऊकडून निःशुल्क, कुठल्याही प्रकारची देणगी वर्गणी न घेता मोफत अगदी वहीपासनं जिजाऊ देते, वही जिजाऊमार्फत दिली जाते. अशा 25 लाख वह्या कोकणच्या 5 जिल्ह्यामध्ये आपल्याकडून वाटल्या जातात आणि या 20,000 विद्यार्थ्यांना गणवेशापासून सर्वच सोयी सवलती या जिजाऊकडून दिल्या जातात.
6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 4 20.
आम्ही नाही शिकलो पण आमच्या नातवाला तरी शिकायला पाहिजे म्हणून इथं एवढ्या लांब येतोय. मी सांबरे साहेबांच्या शाळेत टाकले. आमची मॅडम काही फी घेत नाही, काही नाही.
मुलं आहेत का अगदी मुस्लिम समाजाचे अनेक विद्यार्थी आहेत, आगरी समाजाचे आहेत, आदिवासी समाजाचे आहेत, SC समाजाचे आहेत, ST समाजाचे आहेत. सर्व जात भेद धर्म विसरून इथे विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं.
मुलांच्या वह्या संपल्या तर ते कोणाची वही संपली तर त्यांना आम्ही वही, माझं काम आहे का त्यांना वही नेऊन द्यायचं. कोणाला पेन नसला, कोणाला लागलं तर दवाखान्यात घेऊन जाते मी. परत त्यांचे पॅरेंट्स आले नाही का त्यांना घेऊन जाते. कोणाची बॅग नसली, बॅग फाटली असली तर त्यांना बॅगेचं पण आम्ही देतो. शाळेमधून मोफत वह्या त्यांना भेटतात, सगळं शिक्षण मोफत भेटतं आहे. आणि मुली बाथरूमला गेल्या का त्यांच्यासोबत आम्हाला जाणं माझं काम आहे, त्यांच्याबरोबर मी जाते. ग्रामीण भागामध्ये इंग्लिश मिडियम स्कूल नव्हती, पण आमच्या इथे गेले 4 वर्षे झाले इंग्लिश मिडियम स्कूल चालू झाली, आप्पांनी चालू केलेली आहे. मुलं चांगले इंग्लिश बोलायला शिकले व लिहायला शिकले, त्याच्याबद्दल आप्पांचे आभार आहेत आम्ही.
I tug my kite, I pull my kite, I fly my kite on each fine days. Out in the garden each fine days. With my friends I like to play. We run.